की जय.
झालं यायला तो.
निघाल्या नगरा बाहेरी येता जनकाची हरी.
शबास.
तव जळत पुच्छे चौफेरी लंकापुरी कवळोनी.
प्रभू रामचंद्र
चंद्र भगवान की जय.
ही सभा सकळ संतांची, ऋषी मुनी विरक्त्यांची, पंडित पाठक ज्ञानी यांसी या सकळांशी विनवणी. अधिक ते सरते नुन्यते पुरते करून घ्यावे तुमते विनवितो असे जयांचे केले या स्मरण. होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी. आता ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड असे नाम सर्वांच्या अखंड मुखामध्ये राहो. ही सर्वासाठी सर्वेश्वर हनुमानजी यांच्या चरणी प्रार्थना. हनुमानजीचा पराक्रम पित्याला आनंद झालेला आहे, कारण पित्याच्या पोटी दोन असलेले पुत्र एक विचाराने राहून जर शत्रूवरती पराक्रम गाजवीत असतील तर त्या पित्याला आनंद होतो. त्याप्रमाणे या ठिकाणी वायुदेवाला आनंद झालेला आहे, कारण वायुदेव म्हणतात माझा सूड उगीला माझ्या दोन पुत्रांनी, अग्निदेवानी आणि हनुमानजीनी. कारण राजा रावणाच्या बंदीखान्यात बाप होता, वायुदेव झाडून काढायचं काम वायुदेवाला राजा रावणानं लावलेलं होतं. तो सूड आज हनुमानजीनं आणि हनुमानजीच्या थोरल्या भावानं अग्निदेवानं या ठिकाणी उगवलेला होता, म्हणून वायुदेवाला आनंद झालेला होता. जिकडे तिकडे अवघे परब्रह्माची कोंदले, अशा प्रकारची परिस्थिती शेपटाच्या आगीने या लंकेची केलेली होती. हनुमंत महाबळी रावणाची दाढी जाळी जाळी आली लंका आणि धन्य धन्य मने तुका, अशा प्रकारची अवस्था हनुमानजीने अग्निद्वारे भावाभावाने मिळून या राजा रावण आदी सर्व राजा रावणच्या नगरीचा हलकल्लोळ, सर्व राक्षसांची मारामार पोळापोळ करून टाकलेले होते. कुणी कुणाला सांगावा, नातरी सरोवर आटले की राणी दुखिया दुखी भेटले, वांज फुली फुलले झाड जैसे, अशा प्रकारची अवस्था झाली होती. कुणी कुणाला सांगावा, सगळ्याला एकच दुःख झालेलं होतं.
जे जे द्वारी रिगू जाता तव पुच्छ दगदगीत तेथ निर्गमन पुऱ्या त्या कांत न भ्रमतात भ्रा.
हो, नगरामध्ये दुःख आलेलं आहे अग्निदेवामुळे, म्हणून आकांत निर्माण झालेला आहे. जो तो या दुःखातून सावरण्याचा सुटण्याचा विचार करीत होता, म्हणून घरात असलेले कोंडलेले बाहेर पडण्याचा विचार करीत होते, पण शेपूट आडवं येत होतं. उडते चिंचक पोरांचा खेळ जसा फाट्यांचा असतो, त्याला हाडे करायला जायचे, पण तिकडून सुरावरला आणि दोन्ही फाट्यावरले जसे असते ते त्याला जाऊ देत नाहीत. आणि त्याप्रमाणे शेपूट पराक्रम करीत होतं. जिथं जिथं आडवंच येतं, ते दुसऱ्याला आडवं करतं, त्याला देव आडवं करतो. काय झालं पुढं?
आगी लावून परबळ बळी पाडिले हुडे दुर्गांच्या पवळी, आघड बुजल्या पैतळी, मांडिली होळी दुर्गाची.
बुरुज हुडे सगळ्या पवळी सगळ्या हनुमानजीनं धडधडा जाळून तुका म्हणे सोपी केली पायवाट तरावया भव सागर रे. अशा माझ्या प्रभू रामचंद्राला आणि सर्व सैन्य वानरांना अजिबात कुठला सायास करायची गरज पडली नाही पाहिजे. अशा प्रकारचं सोपं काम आपण लंका जाळून करायचंय असं हनुमानजीनं ठरवलेलं आहे. जेवढे जेवढे अवघड मार्ग होते तेवढे आगीनं धडधडा डासळून पाडले, पवळी पाडल्या, आगड कंद हे जे काय होते का पाण्याचे भाग ते सगळे बुजून टाकले आणि सपाट भुईभाग केले. रामाने वानरांनी सरळ यावा आणि वानराने या राक्षसाबरोबर पराक्रम करावा. कुठल्याच प्रकारची अवघड गोष्ट हनुमानजीने त्यांना ठेवलेली नाही म्हणतात.
हुडे खचती दडदडा तव तळी होता राक्षस सरगडा, सैन्य मारून बुजी आगडा पुढे झगडा.
हनुमानजीच्या शेपटीच्या अग्नीच्या कल्लोळाने सगळी लंका दहन होऊ लागलेले, मोठमोठे बुरुज किल्ले जळून धडधडा कोसळून पडू लागलेले आहेत. त्याच्या खाली सैन्य सापडू लागलेले आहे. राख रांगोळी त्यांची होऊ लागलेली आहे. आणि जेवढे काही जे पाण्याचे भाग होते, खोल भाग होते, आणि ते जसं जिसीबानं उमाट काढावा आणि खोल भागात टाकावा आणि सफाई भाग करावा, अशा प्रकारे वानर हनुमानजी आपल्या शेपटीच्या साह्यावरती अग्निद्वाराच्या मदतीनं रामाला पुढं सोपं युद्ध करण्यासाठी व्हावा अशा प्रकारचं कार्य करू लागलेले आहेत.
अडून दुर्गाच्या पवळी कंदक बुजीला समुळी, श्रीराम यावया सवंदळी, वाट मोकळी,
हो वाट मोकळी. कारण अवघड प्रसंगाला तोंड जो देतो आणि दुसऱ्याला सोपा मार्ग जो करतो आणि तो संत असतो. आणि अशा संतांचे पाय धरल्यानंतर आणि त्या पाय धरणाला कसल्याच प्रकारची अडचण येत नाही असा हा भगवान परमात्मा हनुमान जी आहे. आणि यानं मोठमोठे दुर्ग किल्ले डासळून सगळे खोल भाग जे होते हे सपाट केलेले होते. कारण माझ्या रामाला आणि माझ्या सद्भक्तांना, माझ्या शिष्यांना, वानरांना अडचण कुठल्याच प्रकारे येऊ नाही अशा प्रकारचं कार्य हनुमानजी करतात.
लंका नगरीची दुर्घटे जाळील्या अर्गळा कपाटे, मोकळे सात रक्षक दारवंटे आ ख्याती मर्कट.
ओ माकड रूपी शंकरानं, माकड रूपी शंकरानं राजा रावण आदी सर्व लंकेतल्या लोकांना ख्याती लावलेली आहे. आणि सगळे दुर्ग, सगळे घर, आरगाळा, कपाट, दार सगळे काही या आपल्या शेपटीच्या साह्यावरती अग्नीच्या दहाकतेनं जाळलेले आहेत आणि सगळी साफ सफाई करून सोडलेली आहे. जो आडमार्ग होता तो महामार्ग करून ठेवलेला आहे.
लंका नगरी सभोवते गडपाळ सैन्य जागृत होते, ती ती स्थळे बळे समजते आ हटे कपिना ते.
ओ बाजारपेठा चौक ज्या त्या ठिकाणी रक्षोगण राजा रावणानं नेमलेले होते आणि या शेपटानं आग लागलेल्या चौकड धुंडाळू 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 जे राखणदार करणारे शिपाई होते यांनाही मारलेलं होतं. त्या शिपायापर्यंत जे काही हुशार बुद्धीचे होते त्या ठिकाणी जात होते, रक्षण करीत होते आणि कुणालाही तिथं जाता येत नव्हतं. आणि त्या ठिकाणी जाण्याचा खुला मार्ग साफसफाई करून हनुमानजीनं केलेला आहे.
दुर्गाभोवती चौफेरे भरली होती अग्नी यंत्रे, अग्नी लाविता वानरे.
दुर्गाच्या भोवताली चौफेर दारू, गोळा, यंत्र हे सर्व काही जे सुरक्षित ठिकाणी ठेवलेले होते. कारण शत्रू जर आपल्याकडे आले तर आपण या यंत्राच्या दारू तोफा वरती आपण पराक्रम या शत्रूवरती गाजवायचा असा कार्यक्रम जो योजलेला होता. आणि ते सर्व काही शिपाई होते, राखणदार होते आणि त्या ठिकाणी आग शेपटाची गेलेली आहे. दारू, तोफा, गोळे सगळे जळाले आणि त्या ठिकाणी जसं काही अग्नीला गास्तेल मिळावा आणि जास्तच टेंबा सुरू व्हावा आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी अवस्था झाली. अगोदर कमी अग्नी दिसत होता, पण दारू, तोफा, गोळा या ठिकाणी शेपटी गेल्यानंतर अधिकच अग्नी खवळला. काय झालं पुढे?
एका वेळा समकाळ सुटले यंत्राचे यंत्र
गोळ,
नगरी उठीला हलकलोळ वीरपरब.
अग्नीच्या कल्लोळाने त्या ठिकाणी आकाशाकडे ज्वाळा अग्नीच्या जात होत्या, पण दारू, तोफा, गोळे यामध्ये ज्या वेळेस अग्नी मिसळलेला आहे त्यावेळेस त्या ठिकाणी सगळे दारू, तोफा, गोळे यांचे बार होऊ लागले, राक्षसांच्या दिशेने जाऊ लागले, त्यांना जखमा होऊ लागल्या, ते उरी सुरी ज्या ठिकाणी पळू लागले, हलकल्लोळ त्या ठिकाणी राक्षसांची धांदल उडालेली.
हनुमान अग्नी वायुतनी लंका जाळिता तिघी जनी तापे तापली से धरणी तेने फणी फना पोळती.
जनी आणि त्या ठिकाणी वायुदेव आणि वायुदेवाचे दोन मुलं थोरला अग्निदेव, धाकटा हनुमानजी या तिघांनी मिळून लंकेचं दहन मांडलेलं आहे. सर्व धरित्री आगीच्या ज्वाळामुळे तापलेली आहे. धरित्री ज्याच्या शिरावर आहे तो शेष आपल्या मस्तकाच्या ठिकाणी पाताळामध्ये पोळलेला आहे. अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे म्हणतात.
सर्प पोळोनी फनोफनी बुडी देता आवर्जन जीवनी तव शेषे पोळना सहस्रफणी जे शेषेनी श्रीराम.
हो, शेषाच्या अंगाच्या अंथरुणावर दुधाच्या सागरामध्ये भगवान विष्णू परमात्मा पाताळाच्या ठिकाणी जो पहुडलेला आहे आणि त्याचा जो काय मेळावा आहे नागलोकांचा, यांच्यापर्यंत लंकेच्या आगेची दाहकता पोहोचलेली आहे. श्री उरी सर्प सगळे पोळू लागलेले आहेत आणि बचण्यासाठी पाण्यामध्ये लपू लागलेले आहेत. हे दृश्य राजा त्यांचा शेष पाहत असताना बघता बघता त्याचा माथा या आगीने पोळलेला आहे. तो सुद्धा लपण्याचा विचार करू लागलेला आहे.
जे विप्रळय काळीचा अग्नी राय सत्य लोका जाळुनी तैसा लंका नादे दहन दहनी झोंबे दावनी निराळी.
हो, लंकेला जाळीत असताना मात्राच्या शेपटाचा अग्नी भडभडा जाळू लागलेला आहे. उष्णता पाताळापर्यंत गेलेली आहे. जसा प्रलय काळीचा अग्नी महादेवाच्या आज्ञेवरून महादेवाच्या कपाळातल्या तिसऱ्या डोळ्यापासून तयार झालेला अग्नी किंवा समुद्राच्या पोटात असलेला वडवानळ नावाचा अग्नी समुद्राच्या पाण्याला दाद न देता पृथ्वी तलावर येतो आणि सगळ्या सृष्टीला सत्यलोकापर्यंत जाळतो. अशा प्रकारचा हलकल्लोळ हनुमानजीने लंका जाळून त्या ठिकाणी केलेला आहे.
लंका जाळीता मारुती तापे तापली त्रिजगती लंका जेना ती आवरती आली शांती राक्षस.
हो, राक्षसांची शांती होण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. हनुमानजीच्या शेपटाच्या अग्नीच्या दहाकतेनं सर्व लंकावासीय नव्हे तर त्रिजगती पोळालेली आहे. राक्षसावर महामारी आली. जशी भूतकाळामध्ये या पृथ्वी तलावर कोरोनाची महामारी आलती आणि त्याप्रमाणे या हनुमानजीच्या रूपानं या राक्षसावर राजा रावणाच्या पापामुळं महामारी निर्माण झालेली आहे.